या सुंदर जीवन जगण्याचे तत्व, माणसाला माणूस बनवण्याचे तत्व देण्यासाठी बाबासाहेबांनी धम्माची दीक्षा दिली.
अशावरून
आणि म्हणून आज आपण सगळे या देशातले कोट्यवधी लोक, विदेशातले लाखो लोक दीक्षाभूमीवर येत आहेत, त्या दीक्षाभूमीवर नतमस्तक होत आहे.
हा नाही तो
गावागावात पंचशील ध्वज लागलेले आहेत, निळे झेंडे लागलेले आहेत.
पाहिलं नाही ते.
फार सुंदर आहे ममतेचं हे वातावरण, फार सुंदर.
नाव सांग, नाव नाव.
तेव्हा बाबासाहेबांच्या गुणांचा गौरव करण्यासाठी मी पाचारण करतो आहे चैतालीला. चैताली एक सुंदर भीमगीत घेऊन येत आहे की बाबासाहेब कसे होते. फार सुंदर असे गीत आहे. चैताली ताई येत आहेत भीमगीत घेऊन, सुंदर असं भीमगीत घेऊन. यशोधरा भीमगीत गायन ग्रुप साकोली, यशोधरा भीमगीत गायन ग्रुप साकोली यांच्याकडून या आमच्या धम्म प्रबोधनात शंभर रुपयाचं दान आलेलं आहे.
काऊन?
द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती.
तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, सबका मंगल हो.
साधा पूर्ण लिहून ते तर मला दाखव ना तो कार्ड.
हा हा मी सांगतो ना तुले. राष्ट्रपती, हा राष्ट्रपती भवन,
राष्ट्रपती भवन. मला ग्रॅज्युएट माणसाले कसा होतं पती भवन लागली का तुले?
राष्ट्रपती भवन, भारत सरकार,
हा, भारत सरकार.
हॅलो.
नई दिल्ली,
हा माडू ना सांग.
नई दिल्ली.
का का
हा रायटिंगमध्ये असाच ग्रॅज्युएशन केलास?
मग आता तशीच रायटिंग आहे माझी. नाही तू लिहू आपल्या हातानं, दुसरा कार्ड देतो. रायटिंग खराब आहे की
हा या बाजू लिहू.
का काका? प्रेषक मोबाईल नंबर सांगतो.
प्रेषक नाही, मोबाईल नंबर नाही, नसे तिथं आहे का लिहिला?
नाही नाही, मग मी टाकून
पिन नंबर हो नाही, मोबाईल नंबर नाही. हा प्रेषक आहे.
काका हा लिहून दिला.
हा
हा मेन
त्यात लहान पण आहे का?
सांग आता ना.
त्यात लहान व्हिडिओ आपण लहान व्हिडिओ पुन्हा फोटो पाहिजे.
चालू झाला.
हा सर्व
भीमाच्या लेकरांना, भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा.
पण आहे का म्हणतात?
लढवय्या सैनिकांना जय भीम आहे माझा. जे आहेत भीमाच्या विचारांशी इमानी प्रणय, अशा जय भीमवाल्यांना जय भीम आहे माझा. अशा जय भीमवाल्यांना जय भीम आहे माझा.
जय भीम, जय भीम.
तालुका साकोली, जिल्हा भंडारा,
आ
महाराष्ट्र राज्य, पिन नंबर डबल चार
प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. माणूस जीवन जगत असताना एक स्वप्न बघून आणि तो स्वप्न पूर्ण करण्यासाठीच प्रयत्न चाललेला असतो. मुलांना वाटतं की मला बायको चांगली मिळावी, गोरी गोमटी असायला पाहिजे. मुलींना वाटतं की मुलगा माझा होणारा नवरा हा
हा इकडे आली हो.
सरकारी दप्तरात असावा, बरोबर? आणि तसंच स्वप्न
द्रौपदी.
या आभाळाचं सुद्धा आहे. तर त्या आभाळाला काय वाटतं ते मी माझ्या गाण्यामधून व्यक्त करते आहे. आभाळाचं स्वप्न बघा बघा केवढा, बघा बघा केवढा.
शिवांगी अरुण बोरकर. शिवांगी अरुण बोरकर.
टाळ्या होऊ द्या, तालियों के साथ में. आभाळाचं स्वप्न बघा बघा केवढा, ओ बघा केवढा. आभाळाचं स्वप्न बघा बघा केवढा, ओ बघा केवढा. आभाळाचं स्वप्न बघा बघा केवढा, ओ बघा केवढा. त्या आभाळाला वाटे, आभाळाला वाटे, आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा.
सखोल भीम आहे आणि अनंत आहे.
भीम आहे अनंत आहे, कोण भीम आहे अनंत आहे.
बुद्धाच भीम चेला तो प्रज्ञावंत आहे. सखोल भीम आहे आणि अनंत आहे. बुद्धाच भीम चेला तो प्रज्ञावंत आहे. गुण त्याच गाव तितका कमी तेवढा, ओ कमी तेवढा. गुण त्याच गाव तितका कमी तेवढा, ओ कमी तेवढा. शिकला गरिबीत शाळा, शिकला गरिबीत शाळा, कुणी शिकून दाखवा. जे काढिले दिवस दुःखाचे कुणी काढून दाखवा. जो केला भीमाने त्याग कुणी करून दाखवा. आणि या भारताच्या घटनेचा कोहिनूर कोणी बनून दाखवा, कोणी म्हणून दाखवा. आभाळाला वाटे, आभाळाला वाटे, आभाळाला वाटे, वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढा, वाव भीमा एवढा. क्या बात है. दयाळू कृपाळू असा होणार नाही.
होणार.
दयाळू कृपाळू असा होणार नाही.
भीमा परी कार्य कुणी करणार नाही.
भीमापरी कार्य कुणी करणार नाही, भीमापरी कार्य कुणी करणार नाही.
नींद अपनी खोकर, नींद अपनी खोकर सुलाया है हमको, नींद अपनी खोकर सुलाया है हमको, आंसू अपने गिराकर हंसाया है हमको. कभी ना भूलना उस महामानव को. अरे जमाना कहता है बाबा साहब जिनको, बाबा साहब जिनको. दयाळू कृपाळू असा होणार नाही.
दयाळू तो काळ असा होणार नाही, दयाळू काळ असा होणार नाही.
भीमापरी कार्य कुणी करणार नाही.
भीमापरी कार्य कसं करणार नाही, भीमापरी कार्य असं करणार नाही.
दीन दुबळ्यासाठी त्यानं केलं केवड, ओ केलं केवड. दीन दुबळ्यासाठी त्यानं केलं केवड, ओ केलं केवड. पण ज्या आबाळाला वाटे, आबाळाला वाटे, आबाळाला वाटे, वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आबाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आबाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आबाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. सुयोगार तैसा कर्तव्य जागणारा,
सुयोगार काळ त्यांचा प्रयोग जागणारा, सुयोगास काळ त्यांचा प्रयोग जागणारा.
समाजाला आपलं सर्वस्व त्यागणारा,
समाजाला आपलं सर्वस्व त्यागणारा, समाजाला आपलं सर्वस्व त्यागणारा.
सुयोगार तैसा कर्तव्य जागणारा, समाजाला आपलं सर्वस्व त्यागणारा.
भीमा परी नेता होणे नाही या पुढं, होणे नाही या पुढं. भीमा परी नेता होणे नाही या पुढं, होणे नाही या पुढं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब.
बाबासाहेब, बाबासाहेब.
पण त्या आभाळाला वाटे, आभाळाला वाटे, आभाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या आभाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या बाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या बाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ. त्या बाळाला वाटे वाव भीमा एवढ, वाव भीमा एवढ.
Hello hello check hello.